नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
मुख्यमंत्री योजनेतून आलेल्या मानधनावर लाडक्या बहिणींनी साकारला अनोखा गणेशोत्सव. पुरुषांच्या बरोबरीने अथवा त्यांच्यापेक्षा एक पाऊल पुढे टाकत महिला वर्गाने देखील गणेश मंडळ स्थापन करत अनोख्या पद्धतीने साकारला गणेशोत्सव. पन्हाळा तालुक्यातील बहिरेवाडी येथील सन्मित्र कॉलनीत सन्मित्र महिला गणेश मंडळाने सुबक गणेश मूर्ती बसवत आकर्षक सजावटीचे मंडप डेकोरेशन करत समस्त महिला वर्ग एकत्र येऊन पहिल्याच वर्षी अत्यंत उत्साहात गणेशोत्सव साजरा केला. दररोज रात्री गणपतीसमोर सुश्राव्य भजने, भावगीते गायली. हातात टाळ मृदंग घेऊन फेर धरत आपल्यातील नृत्य आविष्कार सादर केले. अनेक संगीतमय गाण्यावर ताल आणि ठेका धरत लहान मुला मुलींसह महिलांनी आपल्यातील कलागुणांचे सादरीकरण केले. यावेळी विविध सांगीतिक स्पर्धा घेण्याबरोबर गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षिसे देऊन सत्कार केला. सत्यनारायण पूजा आणि महाप्रसाद वाटप देखील केले. या मंडळासमोरील होणारे सर्व कार्यक्रम पाहण्यासाठी गावासह परिसरातील लोकांची गर्दी उसळली होती. मुख्यमंत्री लाडक्या बहिणीसाठी आलेल्या मानधन योजनेतून वर्गणी काढत सर्व महिलांनी एकत्र येत अनोख्या पद्धतीने साकारला यंदाचा गणेशोत्सव. वारणानगरहून राजेंद्र पाटील.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.